शंभर झाडं पडले का दोनशे पडले का तीस पडले त्याचा सर्वे नाही होत आहे त्याचा सर्वे होऊन नाही राहिला कसं आहे पिकाचं पिकाचं नुकसान हा वेगळा भाग आहे झाडच गेलं ना तुम्ही लक्षात घ्या हे पहिल्यांदा होत आहे का झाड उकळून उपडल्या गेले म्हणजे पाडल्या गेले पहिल्यांदा होत आहे आणि त्या सर्वेमध्ये तुमच्या काय ते का किती गळण झाली किती नुकसान झालं पिकाचं नुकसान झाडाचं नुकसान झालेलं आहे झाडाच्या नुकसानाच्या आता जर शंभर झाड असेल तर किती तीस झाड पडलं हे आम्हाला रेकॉर्ड वर पाहिजे बरं त्या रेकॉर्डवर येऊन नाही राहिलं मी आता तलाट्याला विचारलं ते झाड पडल्याचं रेकॉर्ड वर निघत आहे वेगळं हे पाय पिकाची नुकसान भरपाई वेगळा भाग आहे हम्म हम्म hmm. आणि हा रस्ता क्लिअर केला आणि ते झाड पडले रस्त्यावरती मुख्यमंत्री रस्ते विकास हे आहे ना हे कामाला रेकॉर्ड द्या एकूण किती क्षेत्रामध्ये नुकसान झालं किती जणांच्या बगिच्यातले झाड किती उपडले गेले आणि वस्तुस्थिती एका एका झाडावर से कम पाच कॅरेटचा नुकसान तुमचा अहवाल देताना तो तसा असला पाहिजे हा नाही तर तुम्ही तो अहवाल फक्त काय नुकसान भरपाई देताना एकंदरीत नुकसान किती झालं एकर एक भरायचं ते दिलं पाहिजे ना काय झाडाचं येऊ द्या रेकॉर्डवर